नमस्कार, Ujwala's kitchenमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आज आपण बनवत आहोत उपवासाचे मेदु वडे, जे बाहेरून मस्त असे कुरकुरीत आणि आतून छान असे जाळीदार बनवून तयार होतात. तर याच्या आवाजावरून तुमच्या लक्षात आलंच असेल की वडे मस्त असे क्रिस्पी झाले आहेत. तर मग रेसिपीला सुरुवात करूयात. त्या अगोदर तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, त्यासोबतच बेल आयकॉनही क्लिक करा. तर सगळ्यात अगोदर मेदु वडे बनवण्यासाठी इथे मी एका कढईमध्ये वन फोर्थ कप साबुदाणा घेतला आहे. साबुदाणा जो आहे तो हलकासा भाजून घेणार आहोत, ज्यामुळे तो मिक्सरला पटकन बारीक होईल. तर साधारणतः मीडियम हीटवर दोन ते तीन मिनिटं भाजून घेतला आहे. भाजून झाल्यावर गॅस बंद करून एका मिक्सरच्या भांड्यात काढून घेतलाय. तर इथे तुम्ही बघू शकता साबुदाणा मिक्सरला फिरवून घेतलेला आहे. तर आता यातच आपण एक वाटी वरईचा तांदूळ घालणार आहोत. तर पुन्हा एकदा दोन्ही एकत्र मिक्सरला फिरवून घ्यायचे. तर तुम्ही बघू शकता असं रवाळ टेक्स्चर असायला पाहिजे, खूप बारीक पिठी नाही करायची आहे. आता पुढची प्रोसेस करूयात. तर त्यासाठी एका कढईमध्ये एक चमचाभर साजूक तूप घातले, त्यामध्ये अर्धा चमचा जिरं घालायचे. जिरं छान असं फुललं गेलं की तीन ते चार हिरव्या मिरच्या बारीक चिरून घातल्या आहेत. तुम्ही पेस्ट करून सुद्धा घालू शकता. हिरवी मिरची घातल्यानंतर फक्त दोन मिनिटं परतून घेतलं आहे. परतून झालं की यामध्ये दोन वाट्या पाणी घालणार आहोत. तर आपण एक वाटी वरईचा तांदूळ घेतला होता, त्याच्या दुप्पट पाणी घालायचे. त्यानंतर हाय फ्लेमवर पाण्याला खळखळून अशी उकळी आणायची आहे. त्यानंतर एक चमचा मीठ घालायचे. तुम्ही तुमच्या अंदाजे सुद्धा मीठ घालू शकता. मिक्स करून झालं की तुम्ही इथे बघू शकता पाण्याला उकळी आलेली आहे. तर आता आपण जे पीठ तयार करून घेतलं होतं ते यामध्ये थोडं थोडं घालायचं आहे, ज्यामुळे याच्या गुठळ्या होणार नाहीत. पाण्याला उकळी आली की गॅसची फ्लेम ही एकदम लो करायची आहे. त्यानंतर यामध्ये पीठ घालून पटकन मिक्स करून घ्यायचे, कारण वरई जी आहे ती पाणी शोषून घेते आणि मिश्रण जे आहे ते शिजलं जाणार नाही. सगळं मिक्स करून घेतलं आहे. तर आता यावर झाकण ठेवून मंद आचेवर फक्त दोन मिनिटं मिश्रण जे आहे ते वाफवून घ्यायचे. झाकण काढल्यानंतर मिश्रण पुन्हा एकदा मिक्स करून घेतलं आहे. तर हे सगळं मिश्रण जे आहे ते थंड होण्यासाठी एका ताटामध्ये काढून घ्यायचे, ज्यामुळे वडे बनवायला सोपं जाईल.
मिश्रण जे आहे ते थोडंसं थंड झालेलं आहे, खूप जास्त थंड नाही करायचे. कोमट आहे तोवर यामध्ये दोन चमचे भाजलेल्या शेंगदाण्याचं कूट घातलं आहे. त्यासोबतच इथे मी दोन बटाटे उकडून घेतले होते, ते सुद्धा यामध्ये किसून घालायचेत. बटाटा किसून घातला आहे. आता यातच बारीक चिरून कोथिंबीर घालायची आहे. तुम्ही जर उपवासामध्ये कोथिंबीर खात नसाल तर नाही घातली तरी सुद्धा चालेल. तर सगळे जिन्नस जे आहेत ते घालून झालेत. आता मिक्स करून घेऊयात. तर इथे तुम्ही बघू शकता मेदूवड्यांचं जे मिश्रण जे आहे ते तयार झालेलं आहे. तर आता याचे वडे बनवायला घेऊयात. त्यासाठी इथे मी छोट्या आकाराचा मिश्रणाचा गोळा घेऊन याला मेदूवड्यांना जसा शेप दिला जातो त्याच पद्धतीने शेप दिला आहे. याच पद्धतीने सगळे वडे जे आहेत ते तयार करून घेतले आहेत. तर दुसरीकडे तोपर्यंत मी तेल गरम करण्यासाठी ठेवलं होतं. उपवासाचे वडे बनवण्यासाठी तेल जे आहे ते कडकडीत गरम असावं. तेल छान तापलेलं आहे. तर आता एक एक वडे यामध्ये सोडूयात. त्यानंतर मीडियम हीटवर वडे जे आहेत ते मस्त असे सोनेरी रंगावर तळून घेऊयात, ज्यामुळे ते बाहेरून मस्त असे कुरकुरीत होतात आणि आतून कच्चे राहत नाहीत. वडे तेलात सोडले की त्यावर या पद्धतीने तेल सोडायचे, ज्यामुळे सगळ्या बाजूने एकसारखे वडे तळले जातात. तर इथे तुम्ही बघू शकता वडे जे आहेत ते मस्त असे सोनेरी रंगावर तळून झालेत. तर प्लेटमध्ये काढून घेऊयात. याच पद्धतीने मी सगळे वडे जे आहेत ते फ्राय करून घेतले आहेत. जेवढं प्रमाण घेतलं होतं त्यामध्ये साधारणतः बारा ते तेरा वडे बनवून तयार होतात. तर मग सर्व करूयात. ज्यांना उपवासाला खिचडी खाणं आवडत नाही तर त्यासाठी हा एक चांगला ऑप्शन आहे. तुम्ही सुद्धा नक्की ट्राय करून पहा. तर आजची ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली हे कमेंट करायला विसरू नका. तर पुन्हा भेटूया अशाच नवनवीन रेसिपीजसहित. तोपर्यंत Ujwala's kitchenला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.